नमस्कार, मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट गोड चवीचं चटपटीत असं लिंबाचं लोणचं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक दहा एक लिंब घेतलेली आहे ती बघा. आणि लिंब घेताना ना आपल्याला पातळ सालीचीच घ्यायची आहेत आणि शक्यतो याच्यावर असे डाग वगैरे नसतील ना अशीच लिंब आपल्या इथे घ्यायची आहेत. तर आज आपण आंबट तिखट गोड चटकदार असं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, आपल्याला ही लिंब आहेत ना ती पहिले एका वाडग्यामध्ये काढून घ्यायची आहेत किंवा कोणत्याही भांड्यामध्ये काढून घ्यायची ती. आणि या लिंबांवर ना आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे लिंब आपली बुडतील इथवर आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि झाकण ठेवून एक दहा एक मिनटं आपल्याला ही अशीच ठेवून द्यायची आहेत. हे बघा, इथे आपली एक दहा एक मिनटं झालेली आहेत आणि लिंब आहेत ना ही आता साधारण ना मौसूद अशी झालेली आहे. आता आपल्याला ही स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी फडका घेतलेला आहे आणि यात आपल्याला ही लिंब आहे ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहेत. म्हणजे आपल्या याच्यावर पाण्याचा अगदी अंशही नको आहे अजिबात, कारण की आपण जे लोणचं बनवणार आहोत ते वर्षभरासाठी बनवणार आहोत आणि कोणतंही लोणचं बनवणं आपण त्याच्यामध्ये पाणी नसेल ना तर कोणतंही लोणचं जास्त काळ टिकतो. त्यासाठी आपल्याला ही लो लिंब आहेत ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, इथे मी स्वच्छ लिंब अशी मस्त पुसून घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेणार आहोत. तर मी याचे चार भाग करून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि या लिंबांमध्ये ना ज्या बिया आहेत ना त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण की जर बी जर राहिली ना या लोणच्यामध्ये तर मग आपलं जे लोणचं आहे ना ते कडू होऊ शकतं. त्यासाठी सर्व याच्यामधल्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि हे लोणचं आहे ना एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत आणि झटपट होऊन जातं आणि टेस्टी तर खूपच लागतं हे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, कारण की लहान मुलांना आपण कसं चपातीसोबत सॉस वगैरे देतो त्याच्याऐवजी तुम्ही हे लोणचं दिलं ना तरी मुलं आवडीने खातील, कारण की हे लोणचं आहे ना ते एकदम मस्त आंबट तिखट असं हे होतं. त्यासाठी तुम्ही हे नक्की करून बघा. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व कट करून याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, इथे सर्व लिंब मी हे बघा कट करून घेतलेले आहेत आणि याच्या बियासुद्धा आपण इथे काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या ज्या लिंबाच्या काप आहेत त्या मिक्सरमधून फिरून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला ना असं एकदम ग्रेव्ही वगैरे नाही, म्हणजे आपल्याला थोडंसं ना जाडसर असं हे करून घ्यायचं आहे. म्हणजे लिंबाचं असं क्रश आहे ना तो आपल्या याच्यामधून करून घ्यायचा आहे, असं जाडसर असा थोडं थोडं टाकून मी आता करून घेते. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. बघा, थोडंसं याच्यामध्ये लिंबाचं असं बघा क्रश दिसतोय, एकदम मौसूद नाही केलेलं आपण. ते लिंबाचा आहे ते तो क्रश आहे तो मी ते मोजून घेतलेला आहे आणि तो इथे एक वाटी बरोबर झालेला आहे. आणि याच वाटीने आपण इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार लिंबाचा क्रश, त्याच्यानंतर गूळ. आता ना आपल्याला हे गूळ आहे ना पूर्णपणे याच्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. आपल्या इथे पाक वगैरे काही करायचं नाहीये, फक्त गूळ आहे तो विरघळेपर्यंत आपल्याला असं ढवळायचं आहे. अशा प्रकारे झटपट होते ही रेसिपी, एकदा नक्की करून बघा. हे बघा, इथे आपला गूळ आता व्यवस्थित आता विरघळलेला आहे. हे बघा, पातळसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा जिरेपूड, त्यानंतर इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, आता व्यवस्थित ते मिक्स झालेलं आहे आणि उकळ सुद्धा आहे बघा छान आलेला आहे. पण अजून आपल्याला एक पाच सात मिनिटं तरी हे छान असं असं अजून फिरवून घ्यायचं आहे. हे खूप पातळ आहे, थोडंसं जाड जाडसर होईपर्यंत आपल्याला हे अजून गॅसवर असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आता हे बघा जाडसर असं आपलं झालेलं आहे आणि एवढंच आपल्याला करायचं आहे. आता हे झालं आहे हे कसं ओळखायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. हे बघा, थोडासा हाताला असं चिपचिपीत लागलं ना हे बघा, आणि साधारण अशी जी तार येते बघा थोडी थोडी अशी, इथवर झालं की आपलं लोणचं हे आता तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत.
तर इथे आपलं आंबट गोड चवीचं चटपटीत असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतं एकदम आणि टेस्टीसुद्धा लागतं. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.